चणकापूर धरण क्षेत्रात सुरू असलेल्या समाधानकारक पावसामुळे आज सकाळपासून गिरणा नदी पात्रात पूर पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. संततधार पावसामुळे गिरणा व पुनद या नद्यांच्या उगमस्थानांमध्येही पाण्याची मोठी आवक होत असून त्यामुळे गिरणा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. स्थानिक जलसंपदा विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार चणकापूर धरणातून सकाळी अकरा हजार चौतीस क्युसेक पाणी विसर्ग करण्यात आला असून पुनद धरणातूनही पंधराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या धरणामध्ये जलसाठा समाधानकारक असून पावसाची स्थिती लक्षात घेता आणखी काही दिवस विसर्ग सुरू राहण्याची शक्यता आहे. नागरिकांनी नदीकाठच्या भागांपासून दूर राहावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी शरद पवार, चणकापूर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.